एक काळ असा होता की ज्या काळात शिक्षण आणि ज्ञानसक्तीची मक्तेदारी ब्राह्मण वर्गाकडे होती.
केवळ यावर
लिहिता वाचता येणं म्हणजे शिक्षण नव्हे, तर आपल्या इतिहासाचं आपल्याला भान येणं हेही शिक्षणात अभिप्रेत आहे.
कालीन असा शिक्षण.
वस्तू आणि वास्तू यांची काळजी घेतली आहे. सर्व बाबी चांगल्या जुळून आल्या तरी आशयाच्या बाबतीत हा चित्रपट थिटा पडतो. यावरही आपण चर्चा करूया.
नमस्कार.
इतिहास माहीत असल्याशिवाय इतिहास घडवता येत नाही या वाक्यापासून सुरू झालेला प्रवास छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ पोहोचतो. ज्योतिबा आणि सावित्रीबाई यांनी मानवी मूल्य रुजवण्यासाठी केलेल्या संघर्षाची वाटचाल शेवटाकडे जात असताना हा प्रवास अजून थांबलेला नाही असं दाखवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिशादर्शक तर्जनीवर हा चित्रपट थांबतो. हे दिग्दर्शकीय कौशल्य चित्रपटाला वेगळ्या उंचीवर घेऊन जातं. निलेश जळमकर लिखित आणि दिग्दर्शित सत्यशोधक हा सिनेमा दोन हजार चोवीस या वर्षाच्या सुरुवातीचा पहिला बायोपिक मराठी सिनेमा आहे. एक काळ असा होता की ज्या काळात शिक्षण आणि ज्ञानसक्तीची मक्तेदारी ब्राह्मण वर्गाकडे होती. या वर्गाने बहुजन समाजाचे शोषण सुरू ठेवलं. त्यातून मुक्तीचा मार्ग म्हणून ज्योतिबा आणि सावित्रीबाई यांनी शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रियांसाठी शाळा सुरू केल्या. ही गोष्ट इथल्या सनातन वृत्तीच्या लोकांना रुचली नाही. त्यातून एक मोठा संघर्ष उभा राहिला. या संघर्षाची कहाणी म्हणजे सत्यशोधक ज्योतिबा आणि सावित्रीबाईंची कहाणी. केवळ लिहिता वाचता येणं म्हणजे शिक्षण नव्हे, तर आपल्या इतिहासाचं आपल्याला भान येणं हेही शिक्षणात अभिप्रेत आहे. असा शिक्षणविषयक विस्तृत विचार करणारे ज्योतिबा जुन्या वाईट रूढी परंपरांचे दोष दाखवून नवी दिशा, नवा पर्याय उभा करतात. हे पडद्यावर पाहणं म्हणजे स्वतःला समृद्ध करीत जाणं आहे. धर्म आणि जातीवर आधारलेल्या विषमतेचं विष जाळून समतामूलक समाज निर्मितीचा ध्यास घेणारा हा सत्यशोधक आहे. मानवी मूल्यांची पेरणी करण्यासाठी सतत प्रश्न विचारणारा आणि संघर्ष करणारा हा सत्यशोधक आहे. नव्या पिढीसाठी उजेडवात तेवत ठेवणारा हा सत्यशोधक आहे. मानवमुक्तीच्या लढ्यातून समतेचा रस्ता दाखवणारा हा सत्यशोधक आहे. प्रतिकूल परिस्थितीत न डगमगता सत्याची कास धरणारा हा सत्यशोधक आहे आणि कर्मकांड नाकारून मानवी मूल्यांना केंद्रवर्ती मानणारा हा सत्यशोधक आहे. शाळा सुरू करताना ब्राह्मणी वर्गाकडून व घरच्या मंडळींकडून होणारा विरोध, शूद्रांसाठी स्वतःच्या घरातील पाण्याचा हौद खुला करणं, विधवांचे केशवपन, विधवा स्त्रियांचा आणि त्यांच्या बाळांचा सांभाळ, देवदासी प्रथा, ब्राह्मण पुरोहिताशिवाय लग्न, सत्यशोधक समाजाची स्थापना अशा अनेक प्रसंगाचे संकलन उत्तम प्रकारे या चित्रपटात करण्यात आले आहे. सत्यशोधक या चित्रपटाला गीत, संगीत, सिनेमॅटोग्राफी संकलनाची उत्तम बाजू लाभलेली आहे. सत्यशोधका हे सळसळतं गाणं क्रांतीचं रणशिंग फुंकल्यासारखं भासतं.
जुना काळ उभा करताना तत्कालीन वस्तू आणि वास्तू यांची काळजी घेतली आहे. सर्व बाबी चांगल्या जुळून आल्या तरी आशयाच्या बाबतीत हा चित्रपट थिटा पडतो. यावरही आपण चर्चा करूयात. महात्मा फुलेंची लार्जर प्रतिमा दृश्यकलेतून जनमानसात रुजवताना सावित्रीबाईंना सहाय्यक, सांगकामी, पाठीराखी, सावलीसारखी दुय्यम प्रतिमा निर्माण करून त्यांना फक्त खारीचा वाटा देऊन चित्रपटाला काय साध्य करायचे काय माहीत. ज्योती सावित्री हे खांद्याला खांदा लावून समाजकार्य चालवणारे जोडपे. मात्र सिनेमाच्या पोस्टरवर सुद्धा सावित्रीबाई ज्योतिबांच्या मागे का दिसतात असाही प्रश्न या निमित्ताने पडतो. सावित्रीबाईंना डावीकडे घेत दोघांनाही सारख्या फ्रेममध्ये बसवण्याचा क्रिएटिव्ह विचार चित्रपटाच्या टीमला आला नसेल काय? एक स्वतंत्र स्त्री म्हणून सावित्रीबाईंच्या स्वतंत्र कर्तृत्वाकडे हा चित्रपट दुर्लक्ष करतो. सावित्रीबाईंनी मुलींना शिकू नये म्हणून ब्राह्मणी धर्म मार्तंडांनी सावित्रीबाईंवर दगड आणि शेणही फेकले. त्यांची अब्रू घेण्यापर्यंत धमकी येऊ लागली. अशा वेळी चित्रपटात ज्योतिबा ही सावित्रीबाईंची बाजू घेत पाठराखण करत संरक्षणात्मक पावित्र्य घेतात. परंतु सावित्रीबाईंनी स्वतः या मूर्ख लोकांच्या कानशिलात जोरदार लगावण्याचा प्रसंग दाखवायचं चित्रपट मात्र टाळतो. मनुस्मृतीचा आधार घेऊन धर्माच्या नावाखाली स्त्रियांचे भावविश्व उद्ध्वस्त होत असे. विधवा स्त्रियांचा शारीरिक आणि मानसिक छळ तर ठरलेलाच. विधवा स्त्रियांच्या केशवपन पद्धतीला विरोध म्हणून संप घडवण्याचं श्रेय चित्रपट ज्योतिबांना देतो. खरं तर सावित्रीबाईंनी या क्रूर पद्धतीचा विरोध करण्यासाठी नारायण मेघाजी लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली पाचशे हो हो पाचशे नाभिकांचा संप घडवून आणला होता. याचा वृत्तांत लंडन टाइम्समध्ये छापला गेला. हे वाचून इंग्लंडमधील स्त्रियांनी सावित्रीबाईंच्या कार्याचा गौरव करणारं पत्र पाठवलं होतं. या गोष्टीकडेही चित्रपट दुर्लक्ष करतो. पीडित विधवेच्या मुलाला म्हणजे यशवंताला फुले दाम्पत्याने दत्तक घेतलं होतं.
ज्योतिबांच्या अंत्ययात्रेत.
या दत्तक पुत्राने मर्तिकाचे मडके अर्थात टिटवे धरण्यास समाजाने विरोध केला. अशा वेळी सावित्रीबाईंनी हिमतीने पुढे येऊन स्वतःच्या हातात टिटवे धरले. अशी संवेदनशील तितकीच क्रांतिकारक घटना ही चित्रपटाच्या शेवटी येत नाही. एकंदरीत सत्यशोधक ज्योतिबांवर फोकस करण्याच्या नादात कणखर आणि स्वतंत्र व्यक्तिमत्वाच्या सावित्रीबाईंना अंधारात ठेवण्यात आलेलं दिसतंय. स्वतःला मराठी भाषेचे शिवाजी म्हणून घेणाऱ्या विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी ज्योतिबांच्या विचारगर्भ अस्सल मराठमोळ्या रांगडी बहुजनांच्या भाषेची निंदा केली. हे सर्वश्रुत असताना देखील चित्रपटात ज्योतिबा बहुजनांची भाषा सोडून अभिजनांच्या शुद्ध प्रमाण भाषेत का बोलत असावेत हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही.
जातीच्या अहंभावातून विष्णुशास्त्री चिपळूणकर शूद्र डॉक्टरच्या हातून औषधोपचार करण्यास नकार देतात, हे चित्रपटात दाखवलंय. उथळ टीका लिहिणाऱ्या चिपळूणकरांपेक्षा न्यायमूर्ती रानडे यांच्या कार्याबद्दल ब्राह्मणी वर्गात नाराजी असूनही आदर होता, महत्त्व होते, परंतु त्यांच्याबद्दल हा चित्रपट अवाक्षरही काढत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा चित्रपट गांधी अर्थात पुणे करार दाखविल्याशिवाय पूर्ण होत नाही, त्याचप्रमाणे रानडे यांना न दाखवता सत्यशोधक पूर्ण होऊ शकत नाही, ही बाब चित्रपटाच्या टीमला कळायला हवी होती. रानडे यांची बहीण विधवा झाल्यानंतर पुनर्विवाहाचा केवळ पुरस्कार करण्यापेक्षा तिचा पुनर्विवाह करा असं स्पष्ट उत्तर ज्योतिबांनी दिलं होतं. रानडे यांच्या प्रथम पत्नीचा मृत्यू झाल्यानंतर केवळ अकरा वर्षाच्या मुलीशी त्यांनी परत लग्न केलं. तेव्हाही ज्योतिबांनी न्यायमूर्ती प्रत्यक्ष आपणावर प्रसंग आला असताना आपण गप्प बसता आणि आपल्या तत्वाविरुद्ध दुसरेच काहीतरी करता, हे चालणार नाही असं निक्षून सांगण्याचं धाडस त्यांनी ठेवलं. कुठलीही भीडभाड न ठेवता न्यायमूर्तींना हे सुनावणं ही साधी गोष्ट तर निश्चितच नाही. हा प्रसंग मात्र चित्रपटात नाहीये. रानडे यांनी ज्योतिबांना ग्रंथकार सभेचे अर्थात साहित्य संमेलनाचे निमंत्रण दिले होते. तेव्हा ग्रंथकार सभेला ज्योतिबांनी सडेतोड लिहिलेल्या पत्रात म्हटलं की आम्हा शूद्रादी अतिशूद्रास काय काय विपत्ती व त्रास सोसावे लागतात हे त्यांच्यातील उंटावरून शेळ्या वळणाऱ्या ग्रंथकारास व मोठमोठ्या सभास्थानी आगंतुक भाषण करणारास कुठून कळणार, असा घेतलेला खरपूस समाचार चित्रपटातून टाळण्यात आलाय. चित्रपटातील ॲक्शन दृश्य अर्थात हाणामारीचे प्रसंग फारसे प्रभावी वाटत नाही. जाती अहंकारातून शूद्र समाजाला होणारी हाणामारी प्रेक्षकांचा काळजाचा ठोका चुकवणारी आणि हे चुकीचं आहे असं वाटणारी हवी, पण तसं काही घडत नाही. अनेक अर्भकांची दयनीय अवस्था, ज्योतिबांच्या मृत्यूनंतर वाढवलेल्या दत्तक पुत्र यशवंतची प्रतिक्रिया असे इमोशनल प्रसंग सिनेमात येत नाही. बायोपिक सिनेमा म्हटला की काहीतरी मर्यादा येणारच. एका सिनेमातून पूर्ण चरित्र मांडणं तसं अशक्यच, परंतु मुख्य गोष्टी डावलून इतर प्रसंगाला जास्त खेचणं हेही योग्य नाही. असं असलं तरी या सिनेमाचे महत्त्व कमी होत नाही. सिनेमाची तांत्रिक बाजू भक्कम असल्याने तो कुठेही कंटाळवाणा होत नाही. ज्योतिबांच्या भूमिकेतील संदीप कुलकर्णी आणि सावित्रीबाईंच्या भूमिकेतील राजश्री देशपांडे व इतर पात्र आपला अभिनय चोख बजावतात. चित्रपटाच्या निमित्ताने नवीन पिढी महात्मा फुलेंच्या साहित्याकडे वळेल. जाती व्यवस्थेने माणसाचं वर्षानुवर्ष कसं शोषण केलं हे त्याला समजेल. सामाजिक न्यायासाठी आरक्षण किती गरजेचं आहे हे तो स्वतःहून जाणेल. नव्या पिढीला इतिहासाची पाने उलगडण्यासाठी हा चित्रपट प्रेरणा देत राहील यात तिळमात्र शंका नाही. हा चित्रपट नक्की बघा. धन्यवाद.